शिवशाहीचे ब्रेक फेल, पेट्रोल पंपाच्या आवार भिंतीला धडकली. चालकाच्या प्रसंगावधानाने टळला अनर्थ. अशोक वाटिका चौकातील थरार. अमरावतीकडून येणारी शिवशाही बस वेगाने अशोक वाटिका चौकात येते व थेट पेट्रोल पंपाच्या भिंतीवर जाऊन धडकते. घटना पाहणाऱ्यांच्या अंगाला थरकाप उडतो व घटनास्थळी एकच खळबळ उडते. ही थरारक घटना अकोला शहरातील अशोक वाटिका चौकात दुपारी चार वाजताच्या सुमारास घडली. बसचे ब्रेक निकामी झाल्याचे लक्षात आल्यावर चालकाने प्रसंगावधान दाखवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अकोला क्रमांक दोन आगाराची Amravati Akola Shivshahi bus M H शून्य सहा बी डब्ल्यू त्रेचाळीस सोळा अमरावती येथून काही प्रवासी घेऊन अकोल्यात पोहोचली. बोरगाव मंजू व शिवणी येथे बसमधील प्रवासी उतरल्यानंतर रिकामी बस अकोला मध्यवर्ती बसस्थानकाकडे येत असताना नेहरू चौकात बसचे ब्रेक निकामी झाल्याचे चालक मनोज तायडे यांच्या लक्षात आले. त्यांनी गिअरद्वारे वेगावर नियंत्रण मिळवत अशोक वाटिका चौकापर्यंत आणली. या ठिकाणी रेड सिग्नल असल्यामुळे अनेक वाहने थांबलेली असल्याचे पाहता चालकाने प्रसंगावधान दाखवत आपली बस पेट्रोल पंपाच्या दिशेने घेत आवार भिंतीवर धडकवली. त्यामुळे बस जागीच थांबली व पुढील अनर्थ टळला. ब्रेक निकामी झालेली शिवशाही बस नेहरू पार्क चौकातून अशोक वाटिका चौकात आली तेव्हा उड्डाणपुलाखालील सिग्नल लाल होता. वर्दळीच्या असलेल्या या चौकात अनेक वाहने सिग्नल हिरवा होण्याच्या प्रतीक्षेत थांबलेली होती. शिवशाही बसच्या चालकाने प्रसंगावधान दाखवून बस पेट्रोल पंपाच्या भिंतीवर धडकवली नसती तर ती सरळ चौकात जाऊन तेथे उभ्या असलेल्या वाहन चालकांना चिरडत पुढे गेली असती. बसचे ब्रेक निकामी झाल्याचे लक्षात आल्यानंतर मी बस थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु पॅडल ब्रेक आतमध्ये गेल्याचे दिसले. बस थांबवण्यासाठी मी गिअर कंट्रोल करत वेग कमी केला व पेट्रोल पंपाच्या भिंतीवर बस नेली. तसे केले नसते तर चौकात उभे असलेले अनेक जण चिरडले गेले असते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Akola.